जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. परमपूज्य संत दगडूजी महाराज यांच्या रामनामाची परंपरा पिढ्यानपिढ्या कायम आहे. संतांचे मौलिक विचार जगातले चैतन्य निर्माण करण्याचे व्यासपीठ आहे. यासाठी भागवत कथा श्रवण करणे जीवनात फलदायी ठरते, असे प्रतिपादन वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज यांनी केले. नंदुरबार शहरातील जीटीपी कॉलेज रोडवरील लोकमान्य कॉलनी येथे रघुवंशी परिवारातर्फे आयोजित श्रीमद भागवत कथा सप्ताह प्रारंभ झाला आहे. स्वर्गीय विजयसिंग विठ्ठलसिंग रघुवंशी यांच्या स्मृती प्रित्यर्थ व श्रीमती विमलबाई विजयसिंग रघुवंशी यांच्या प्रेरणेने आयोजित श्रीमद भागवत कथेचे निरूपण अविनाश जोशी महाराज करीत आहेत. यावेळी बोलताना अविनाश जोशी महाराज म्हणाले की, सन्मानाने आचरण शुद्धीतून स्वतःच्या आचरणासाठी श्रीमद भागवत कथा आणि स्वाध्याय मानवी जीवनात फलदायी ठरते. संगीतमय श्रीमद भागवत कथा श्रवणासाठी भाविक दररोज हजेरी लावत आहेत. संगीतमय भागवत कथेत गायक अनिरुद्ध जोशी, तबला मुकेश पडोळे, हार्मोनियमवर आनंदा बेंद्रे, सिंथवादक सोहम बनसोड अमरावती हे कलावंत साथ देत आहेत. पौरोहित्य महेंद्र जोशी, विलास जोशी करीत आहेत. दुपारी 2 ते 5 या वेळेत श्रीमद भागवत कथा होत असून मंगळवार जानेवारी 13 रोजी दुपारी 4 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा होणार आहे. तसेच श्रीमद भागवत कथेची सांगता शुक्रवार जानेवारी 16 रोजी दुपारी 12 वाजता होणार आहे. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. भाविकांनी श्रीमद भागवत कथा आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन संयोजक माजी नगरपालिका सभापती विलास रघुवंशी, अतुल रघुवंशी, आनंद रघुवंशी, जय रघुवंशी आणि नगरसेविका सायली रघुवंशी यांनी केले आहे. आज झालेल्या श्रीमद भागवत कथेच्या प्रसंगी विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, नगराध्यक्ष सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी, नंदुरबार तालुका विधायक समितीचे सचिव मनोज रघुवंशी, नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, रवींद्र पवार, माजी नगरसेवक राजेश रघुवंशी तसेच माजी नगरसेविका अनिता चौधरी, वंदना चौधरी यांच्यासह शेकडा भाविक भागवत कथेच्या समारोप प्रसंगी करण्यात आलेल्या महाआरतीस उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गीतेमध्ये भगवंतानं सांगितलं, अनन्यश्चिंतयंतो माम सिंबल सुद्धा LICचा सिंबल, योगक्षेमम वहाम्यहम, त्याचा योगक्षेम मी चालवेल. कोणाचा योगक्षेम? गीतेतून देवानं आम्हाला सांगितलं. हे गीतावचन माझ्या भगवंतानं अर्जुनाला निमित्त करून तुम्हाला मला सांगितलं. तसं जीवनातल्या जीवनयात्रेचा मुख्य प्रवास म्हणजे जीवनातला मृत्यू मंगल करणारा ग्रंथ श्रीमद भागवत आहे.
मी काल बोलता बोलता बोलून गेलो की जीवन मंगल करायचं असेल तर गीता अभ्यासावी आणि ज्याला जीवनातला मृत्यू मंगल करायचा असेल त्यानं भागवत कथा ऐकावी. याच्यासाठी केला होता अट्टहास आणि शेवटचा दिवस गोड व्हावा. आमचा तुमचा सगळ्यांचा शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे. तुम्हाला आम्हाला शेवटी सुखकर या जीवनाची यात्रा संपवून देवनाम मुखात ठेवून जाता आलं पाहिजे. आम्हाला कुठल्याही प्रकारची मृत्यू यातना न भोगता या जगातून जगनिरोप घेऊन जाता आलं पाहिजे. जाताना सगळ्यांच्या हातावर साखर ठेवून जाता आलं पाहिजे. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये दोन दुःखाचे दुःखाश्रू सोडून जाता आलं पाहिजे. सगळ्यांना माझ्या जाण्याचा विरह झाला पाहिजे. माझ्या जाण्याचं सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रूंच्या रूपानं दुःख तरळलं पाहिजे आणि जाताना माझा कीर्ती सुगंध मागे शिल्लक ठेवून जाता आलं पाहिजे. आनंददायी क्रिया साध्य करायसाठी भागवताची कथा ऐकली पाहिजे. कथा का ऐकायची? कथा प्रेम की पावन गंगा अविरत बहती जाए,
अविरत बहती जाए.
कथा प्रेम की पावन गंगा अविरत बहती जाए,
हो अविरत बहती जाए.
भक्ति भाव की शीतल लहरें अंतर तक लहराए,
हो अंतर तक लहराए.
कुछ बातें हैं सुनने लायक, कथा में कुछ बातें हैं सुनने लायक और कुछ बातें घर ले जाना. आए हो तो बैठो क्या, हरि कथा सुन कर जाना.
आए हो तो बैठो क्या, हरि कथा सुन कर जाना.
जीवन का निष्कर्ष यही है,
हो जीवन का निष्कर्ष यही है, प्रभु भजन में लग जाना. आए हो तो बैठो क्या, हरि कथा सुन कर जाना.
आए और कथा के सभी विषय यही छोड़कर विसर्जित कर कर निकल जाते हैं. कुछ बातें हैं सुनने लायक, कुछ बातें हैं सुनने लायक और कुछ बातें घर ले जाना. हमारे गुरुजी हमें हमेशा कहते थे, हमें गुरुजी जब हम भागवत की कथा, भागवत का अध्ययन करने गुरुजी के यहाँ गए तो गुरुजी उनके प्रवचन में विशेष ये बात बताते थे कि हरि कथा को पहले सुनो.
ध्यान दे के पहले कथा को सुनो, हरि चर्चा को मन ही मन गुनो, मन में मन में गुनी हुई कथा को धुनो, और जो कुछ जीवन के लिए अच्छा लगे उस हरि कथा से अपने जीवन के लिए चुनो, उस पर चल पड़ो, आपके जीवन का कल्याण हो जाए। ये मेरे सदगुरु भगवान गुरुदेव की वाणी है। गुरुजी कहते हैं पहले सुनो, हम सुनते नहीं है, और जो सुनते हैं वो ध्यान में लेते नहीं है, जो सुनते हैं वहीं छोड़कर चले जाते हैं। कुछ बातें हैं सुनने लायक और कुछ बातें घर ले जाना। यहां छोड़ मत जाना, यहां से कुछ न कुछ अच्छा जो सद्विचार आपके मन को, चित्त को प्रभावित करे, आपके मन को आनंद का अनुभव करे, उस विचार को यहां से घर ले जाना, उस विचार से जीवन की यात्रा की शुरुआत करना। इसी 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 विचार से, सद्विचारों से हमारे जीवन की यात्रा सफल बन जाए, यही हमेशा प्रयास रखना, तो ही कथा सुनने का लाभ होगा। नहीं तो वक्ता बकता, वक्ता बकता और श्रोता सोता। गुरुजी आप बोलते जाओ। एक भाई पीछे की कुर्सी पे बैठकर आराम से सो रहा था। जब आरती का समय हुआ, बाजू वाले ने उठाया कि बोले भैया उठो, चाय आ गई, भैया उठो। और सोया हुआ देखने के बाद भी बाजू वाला यदि उसको नहीं जगाएगा तो बीन बजाने वाला वो मदारी बनकर पैदा होगा। आजू बाजू कोई सोया है, जागी है, खात्री करून घ्या। कुछ बातें हैं सुनने लायक, कुछ बातें घर ले जाना, आए हो तो बैठो क्या, हरि कथा सुनकर जाना।
आए हो तो बैठो क्या, हरि कथा सुन कर जाना।
जीवन का निष्कर्ष यही है।
हो
આગળ જો મીરાબેન, આગળ જો, આગળ।
निष्कर्ष यही, प्रभु भजन में लग जाना। आए हो तो बैठो क्या, हरि कथा सुन कर जाना। आए हो तो बैठो क्या, कृष्ण कथा सुन कर जाना।
ताली बजाइए, ताली बजाइए, भगवान का संकीर्तन हो रहा है, ताली बजाते हुए।
वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति
ना वैभव ना यश चाहिए.
सुख मिले, सुख मिले ऐसे श्री राम बैठे हैं मेरे सीने जानकी बैठे हैं। आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊं। झोपड़ी के भाग, मेरी झोपड़ी के भाग, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी खुल जाएंगे, राम।
कृष्ण कन्हैया लाल
की जय.
आजच्या कथा रवी बापू यांचे चिरंजीव श्री प्रथमेश दा बाबा हे नंदुरबार नगरपालिकेचे शिरीषदादांचे चिरंजीव, अच्छा, शिरीषदादा यांचे सुपुत्र चिरंजीव प्रथमेश बाबा यांना नंदनगरीच्या उपनाथ नगराध्यक्षपदाचा बहुमान या ठिकाणी भैयासाहेबांनी दिला. त्यांचं तुमच्या सगळ्या उपस्थित सर्व नंदनगरीच्या वासियांकडून हार्दिक हार्दिक व्यासपीठावरून शुभेच्छापूर्वक अभिनंदन. बिलकुल वा वा. या कार्यक्रमात अनेक राजकीय, उद्योग, सहकार, व्यापार अनेक क्षेत्रातून गण भागवत कथेचे नित्य दर्शनार्थी मोहनभाऊ चौधरी, ज्यांचं खमन नंदुरबार शहरामध्ये प्रसिद्ध आहे, त्यांनी भैयासाहेबांची अनुमती घेतली. या कथामंडपातल्या आलेल्या सर्व भाविकांना मला खमनचा प्रसाद वाटायची इच्छा आहे. त्यांनी आमच्या आदरणीय संतोष सरांकडे, ज्यांनी 55 ब्राह्मणांची मनापासून सेवा बद्रीनाथ धामात केली, त्या काका काशीनाथजी रघुवंशी हे या कार्यक्रमाला उपस्थित आहे. विलास भैया रघुवंशी यांच्या परिवाराकडून, माझ्या व्यासपीठाकडून त्यांचं शब्द सुमनांनी गोड प्रेमासह स्वागत. वा वा, या बापू कान्हात होते. मुख्य संपादक माननीय बापूसाहेब रमाकांतजी पाटील हे या कार्यक्रमाला विशेष कथा आरतीसाठी उपस्थित आहे. माझ्या व्यासपीठाकडून आणि कथायोजक परिवाराकडून त्यांचंही शब्द सुमनांनी गोड प्रेमासह स्वागत. राधा न होती तो वृंदावन की वृंदावती, प्रेम की भाषा जानता न कोई, कन्हैया को योगी ऐसी भई श्याम की दीवानी, राधा की कहानी हो गई.
ओ
पण कार्यबाहुल्याच्या व्यस्त नवनिर्वाचित नगराध्यक्ष पदाची धुरा पाचव्यांदा सोपवली त्या नंदुरबार नगरपालिकेच्या नगराध्यक्ष लोकनियुक्त माननीय रत्नारे भैयासाहेबांसोबत आलेले परिवारजन सदस्य, या सगळ्यांचं माझ्या कथा व्यासपीठाकडून यांच्या परिवार प्रेमासहर्ष स्वागत. त्यांच्या उपस्थितीवर नगराध्यक्षा माननीय आयोजक परिवाराकडून त्यांचंही प्रेम. नेत्राभ्याम उदकोपस्पर्श. या आकृतीमध्ये सगळे आरती करणारे उभे राहा. यावत भागीरथी गंगा यावत देवो महेश्वरा यावत प्रकाशते भानु तावत विजयी भव. ब्रह्मा करोति दीर्घायु गोत्राणि आशीर्वाद परम शत संवत्सरम दीर्घमा.
दो अक्षर का प्यारा
राम नाम के जपने से, बोलो राम
नाम के जपने से अक्षर।
बन जाते जय श्री भागवत भगवान की है आरती, आरती।
भागवत भगवान की है पाप से ये तारती।
शांति गीत पावन पुनीत पावन
हरि दर्श कराने वाला,
ये सुख करनी ये दुख हरनी,
ये सुख करनी ये दुख।
पापी आरती।
भागवत भगवान से
गुरुजी, तूप वाढवून द्या. गुरुजी, गुरुजी, तूप वाढवून द्या. तूप, तूप वाढवा. ओ ये मधुर बोल जग बंद खोल मार्ग दिखाने वाला,
को बनाने वाला,
श्री राम यही घनश्याम यही,
राम यही घनश्याम यही,
जगमंगल की आरती, पापियों को पाप से है तारती।
श्री भागवत भगवान की है आरती। हरि राम यही हरि राम यही,
प्रभु महिमा की आरती ये
भगवान की है आरती, पापियों को पाप से ये तारती।
जय जय श्री राधे। ये
बढ़ाने वाला, मान यही प्रहलाद यही,
हनुमान नारद की आरती।
आरती। भागवत भगवान की है आरती।
पापियों को पाप से तारती।
ओम साई श्री साई भज साई राम, सुखदाई नाम तुम्हारा श्रवण घनश्याम. संकट नाशक पीड दाता दयावान गुरु साई, ओम साई श्री साई भज साई राम, सुखदाई नाम तुम्हारा श्रवण घनश्याम. आरती संत चरण न कटे पार
स्वरूप निरंजन आरती संत.
गोपिका वल्लभ हरे राम
हरे राम हरे राम हरे राम राम कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
અમે રામના ભજન ગાઈએ, ભજનમાં જવાના.
રામના ભજન ગાઈએ, ભજન જવાના.
ભજન
ભજન જવાના ગુરુ
ભજન ગાઈએ, ભજનમાં જવાના. સીતારામ રામ રાજા રામ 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 સીતા રામ રામ
રાજા રામ રામ સીતા રામ રામ
રાજા રામ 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 રામ. રામચંદ્ર ભગવાન की जय, श्री हनुमान जी महाराज की जय, उमापति महादेव समर्थ सद्गुरु दगडूजी महाराज भागवत भगवान की सब संतन को जय जय सीताराम.
जय, की जय, जय, राम.
रूपाय जय जय
रघुवीर समर्थ.
या कथा कार्यक्रमात भैयासाहेब दर्शन करून विलास भैयांच्या घराकडे मार्गस्थ होतील. मग आधी पुरुष मंडळी, नंतर माता भगिनी. रोजच्या प्रमाणे दर्शन घ्या, प्रसाद घ्या. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका अशी सगळ्यांना कथा व्यासपीठाकडून. आरती ज्यांनी केली आहे त्यांचं वरतं दर्शन झालंय, ज्यांचं दर्शन बाकी आहे त्यांनी दर्शन घ्या आणि दर्शन प्रसाद घेऊन मग जा. सगळ्यांना कथा व्यासपीठाकडून नम्र विनंती. चला पुरुष मंडळी.